WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
भिमा कोरेगांव शौर्य दिनानिमित्त 1 जानेवारी रोजी विजय स्तंभास मानवंदना देऊन पॅंथर आर्मी दिनदर्शिकेचे प्रकाशन संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष संतोष आठवले, राष्ट्रीय सल्लागार ज्येष्ठ पत्रकार उमेश जामसंडेकर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. पॅंथर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष महेंद्र वाघमारे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा ज्योती झरेकर, महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष सतीश भालेराव, महाराष्ट्र प्रदेश संघटक लक्ष्मीकांत कुंबळे, विजय कांबळे पुणे जिल्हाध्यक्ष, मोहम्मद जाफर शेख पुणे जिल्हाध्यक्ष अल्पसंख्याक आघाडी, जावेदभाई इमाम शेख कार्याध्यक्ष पुणे शहर, आतिश सुनील कटारे human rights cell, Kuldeep Both Maharashtra प्रदेश अध्यक्ष human rights cell, Krishna Gangadhar Pillai Pune cantonment विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष, मोहम्मद ओसाब शेख पुणे शहर उपाध्यक्ष, मेहबूब कासम शेख पुणे शहर अध्यक्ष युवा आघाडी, सलमान शेख पुणे कॅन्टोन्मेंट अध्यक्ष, स्वप्नील मागाडे उपाध्यक्ष पुणे कॅन्टोन्मेंट, अब्दुल रजाक नदाफ महासचिव पुणे कॅन्टोन्मेंट, रियाज अहमद शेख पुणे शहर सचिव आदींसह बहुसंख्य कार्यकर्त्यांनी विजयस्तंभास मानवंदना दिली. यावेळी पॅंथर आर्मी स्वराज्य क्रांती सेना दिनदर्शिकेचे प्रकाशन उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.